तर नमस्कार मंडळी, आज आपण चाललो आहोत गड देवदरी या स्पॉटला एक्सप्लोर करण्यासाठी. आपण तिथे मध्ये जाऊन कॅम्पिंग करणार आहोत. कॅम्पिंग म्हणजे आपलं कॅम्पिंग तर नाही, पण मस्तपैकी निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण बिर्याणी किंवा आपले राईस वगैरे किंवा मॅगी वगैरे बनवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
मॅगी.
मित्रांसोबत अप्रतिम असं निसर्ग सुख आपण घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहेत राकेश वाघमारे, आपले मित्र आकाश वडजे, राहुल साळवे, आपल्या धाराशिव जिल्ह्याचे रॉकी भाई, आमचे जीवलग मित्र अजिंक्य
आदित्य आदित्य जागीरदार मी.
आदित्य जहागीरदार आणि ह्या टीमचे अध्यक्ष आहेत आमचे जीवलग मित्र अजिंक्य अजिंक्य गायकवाड.
नमस्कार.
धाराशिव जिल्ह्यामध्ये असलं घनदाट जंगल, पुढचा व्ह्यू मित्रांनो असला अप्रतिम व्ह्यू आहे. मित्रांनो थांबा एक मिनिट, काय व्ह्यू आहे, what a scene भैया, काय सीन आहे म्हणता ना मित्रांनो, अप्रतिम.
काय नाही बोल
हा गड देवदरीच्या ब्रिजच्या खाली आपण आता येऊन उभारलेलो आहोत. आता आपण आता वरी जाणार आहोत. वरचा रस्ता बघू शकता तुम्ही, हा आहे तो रस्ता जाणारा. सर तुमचं काय मत आहे? सरने तर पूर्ण
आमचं मत असं आहे, आम्ही आणलेला फरसाण तुम्ही खावा.
सरनं फरसाण आणलं होतं, पण दुर्दैव एवढा आहे, सरने काय म्हणता, सरने आणली होती केळी, पण येताना होय
सरने आणला चकना, पण त्याला सोयच केली नाही, नुसता चकण्यावरच बाबा.
वाटेत फोटो काढण्याच्या नादात केळी पडलेली आहे.
सरनं केळं आणलं होतं. होय होय बघा, केळी पडली आहे, सरला माहित आहे,
पडली अपघाती.
नाही नाही, व्हिडिओ काढण्याच्या नादात ती जी आणलेली केळी आहे ती पडली रोडवरच.
पडलेली आहे.
आता गाई म्हशींचं ते अन्न झालेलं आहे, त्यामुळे आम्ही जास्त दुःख न करता
खाऊ द्या, खाऊ द्या, खाऊ द्या.
हो, तुम्ही एंट्री करा जरा, एंट्री करा अगोदर तुम्ही.
सरळ जात आहोत.
हा, वन बाय वन. सागर, तू हाईटला जायचं, आम्हाला जाऊ द्यायचं एक वेळ.
हा हा हा, चाल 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 बोला.
मी बोलतो, चालू केलंस का? धाराशिव शहरांच्या जवळ बालाघाट डोंगर रांग जे जाते, त्या बालाघाट डोंगर रांगेमध्ये गड देवधरी नावाचं एक देवस्थान आहे. पूर्वी हे देवस्थान फक्त भाविकांसाठी होतं, पण नशीब असं पलटलं की इथूनच रेल्वे मार्ग झालेला आहे. आणि या रेल्वे मार्गाचं एक अतिशय उंच, जम्मू काश्मीरनंतर फक्त महाराष्ट्रात सगळ्यात आधी वापरलेले जे तंत्रज्ञान आहे त्या तंत्रज्ञानाचा वापर करून हा रेल्वे ब्रिज बनवलेला आहे. महाराष्ट्रात हा पहिला ब्रिज असा आहे की जो जम्मू काश्मीरनंतर बनलेला आहे. तर तो ब्रिज म्हणजे धाराशिव शहराचं नशीब पालटलं आणि तो ब्रिज धाराशिव शहराच्या जवळ गड देवदरी या देवस्थानाच्या जवळ बनवलेला आहे. आणि त्यात म्हणजे काय म्हणता येईल की त्या ब्रिजपेक्षाही अतिशय सुंदर एक गोष्ट घडली की जो बालाघाट डोंगर रांग आहे त्या डोंगर रांगेमधून 1900 मीटर लांबीचा एक बोगदा तयार केला गेला आहे.
नीट नीट धरा की जरा. हा बोला बोला आता.
1900 मीटर लांबीचा बोगदा तयार केला गेलाय आणि तो बोगदा संपला की लगेचच हा ब्रिज पण सुरू होतो.
कसल्या पायऱ्या
त्यामुळे तो ब्रिज सोबत असलेला बोगदा, त्याला लागून असलेली बालाघाट डोंगररांग, डोंगररांगेत असलेलं निसर्ग सौंदर्य म्हणजे झाडी, जंगल, प्राणी, इथं प्राण्यांचा पण वावर बराचसा आहे. सोबत लागून असलेले एक छोटंसं तळ, या सगळ्यांचा मिळून इतका सुंदर व्ह्यू इथं तयार होतो. जर तुम्ही इथे येणार असाल तर तुम्ही पुणे, मुंबई कुठूनही येत असाल तर धाराशिव शहरात या. तिथून अगदी 10 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. या ठिकाणाला येण्यासाठी तुम्हाला राष्ट्रीय महामार्ग सोलापूर धुळे या मार्गावरून तुम्ही गडपाटी म्हणून आहे ठिकाण, तिथपर्यंत येऊ शकता आणि तिथून फक्त 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. वाटेत तुम्ही लोकांना विचारू शकता की हा रस्ता कसा जातो. ठीक आहे, पुन्हा बोलूया पुढचं.
मित्रांनो, हा व्ह्यू बघा, हा व्ह्यू बघा, व्ह्यू अप्रतिम व्ह्यू. अक्षरशः असल्या पायऱ्या चालल्यात म्हणताव ना. हो का, हे आमचे पर्सन घेऊन येणारे मित्र, मित्र म्हणण्यापेक्षा वय खूप मोठे आहेत ते आमचे सिनियर. हो का, हे आमचे बघा, हो का, काय करले ते वर येऊन पहिल्यांदा फोटो सुरू आहे, पण ह्यांना फोटो काय करता येत नाही तर उगाच काढते कसं बसून फोटो. अबा मित्रांनो, हो का, हो का, मी सध्या आहे रेल्वे लाईनवर आणि समोर बघू शकतो तुम्ही बोगदा. गुरुजी कमी कमी, ह्या बोगद्याची थोडी माहिती द्या ना आपल्याला, द्या ना.
पुढच्या तयारीला लागा, चला.
बालाघाट डोंगररांग पोखरून 1900 मीटर लांबीचा हा बोगदा गड देवदरीजवळ तयार केलेला आहे.
आपला गाडा सर.
या बोगद्यातून पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा जोडला गेलेला आहे. ज्या रेल्वे नांदेड, लातूर, धाराशिव इथून पुण्याला, मुंबईला जातात त्या याच मार्गावरून बार्शी मार्गे पुणे मुंबईला जातात.
बस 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 बस.
वा वा, समोर बघू शकतो तुम्ही बोगदा, हा बोगदा ना.
हाच तो बोगदा.
आणि साईडला बरं का अप्रतिम नजारा. हो का, आता मी आहे वर रेल्वेच्या पुलावर आणि साईडला तळ बघू शकतो तुम्ही, तळ. वा वा, काय नजारा आहे वा. आणि त्या जस्ट पलीकडे, त्याच्या पलीकडे सरळ बघा शेती शेती केलेली आहे, बघू शकता अप्रतिम बालाघाट गडदेवदरी या स्पॉटवर.
गुगलवर 1.9
आणि गडदेवदरी हा स्पॉट तुम्ही गुरुंनी माहिती सांगितली, बघितली आहे, गुरुंनी मागा माहिती सांगितली आणि त्या स्पॉटला आपण एक्सप्लोर करत आहोत. बघू शकता निसर्ग, गार वारं आणि गार वाऱ्यामध्ये आपण मित्रांसोबत ट्रिप एन्जॉय करून मॅगी बनवण्याचा आपण अनुभव घेणार आहोत आणि हाच अनुभव सर्व आपल्या मित्रांना देखील देणार आहोत. असलं जर गार वारा सुटलाय म्हणतो ना मित्रांनो, अक्षरशः असा एन्जॉय म्हणतो ना, हाच एन्जॉय असतो. हा एन्जॉय करायला प्रत्येक आपल्या मित्रपरिवारासोबत यायला पाहिजे आणि हा नजारा प्रत्येकाने आपापल्या मित्रासोबत एन्जॉय केला पाहिजे. तर आता आपण पुढे बघूया आपली मॅगी पार्टी कशी बनते आणि बघूया काय होतंय. चला, धुमाकूळ आणि राडा ह्याच ट्रिपमध्ये होणार. गडदेवदरी स्पॉटला हा स्पॉट वर्षानुवर्ष लक्षात राहणार. चला मंडळी, आपला एक तास वाया घालला फोटोग्राफीसाठी.
आकाश
ही आपली समधी ट्रिपची मेंबर. आता ह्यांना समजेल आपण मॅगी करणार आहोत. पार्टी करणार आहोत. चला, कसा बघा, कसा बघा नजारा आहे, वरचा व्ह्यू दाखवतो. चला तर पुढे. तर हा आमचा मित्र रायडर. रायडर, तुला कसं वाटतंय? बाटले, तुला बाटलीचं काम लावलंय
खूप खूप असं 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 रम्य वातावरणात आलेलं आहे धाराशिवमध्ये.
<laughs> आहे ना?
असं खूप आनंद घ्यायला मजा येते. तुम्ही पण मजा घ्या.
आता मध्ये पातील वगैरे घेतलेला आहे बघा. ते काय तर राहुल सर, चला की चाललोय. काय तर की बस.
नमस्कार ब्रो.
तर आपले जीवलग मित्र आपल्याला काय म्हणतात,
हॉटेल शिवनेरी यायलाच लागतंय, नाद करते का?
फास्ट फास्ट मूव अजून की बस पळा. आमचे कसं माहिती, आमचे मेन अधिकारी राहिले इकडे. ही आमचे कॅमेरामॅन. चला कमी यार, तुम्हाला खास हा नजारा दाखवण्यासाठी आलेला आहे, बघू शकता. असला भारी व्ह्यू आहे धाराशिव शहरामध्ये. कुठं आहे माहित आहे मी कुठं आहे? धाराशिव जिल्हा बालाघाट डोंगरार गड देवदरी या स्पॉटला मी आहे. असला भारी व्ह्यू. आता आपण धाराशिव म्हणलं की हातला देवी लेणी आपल्या माहित आहे, गड देवदरी लोकांना माहिती नाही. काय नजारा आहे. आबाळाचा व्ह्यू दाखवा, आबाळाचा व्ह्यू, काय आबाळाचा व्ह्यू आलाय म्हणतो ना. तर बघू शकता आपल्या फोटोग्राफीमुळे आपण मागं राहिलो आहोत. बाबा तिकडे दिसते का झाडाखाली ती आपली पब्लिक ती तिकडं आहे आणि सर आम्ही तर फोटो फोटो नादात राहिलेलो आहोत. सर तुमचं काय म्हणणं, आता फास्ट पळावं लागतंय.
लवकरात लवकर जाऊ, चला.
चला चलो सैना. भरपूर असं फोटो काढण्यासाठी धिंगा मस्ती आमच्या ग्रुपची भरपूर झालेली आहे. आता समजा करून आता आपण निघालो मॅगी बनवण्याच्या स्पॉटला. बाबा तिकडे दिसतंय का वरती? तिकडे आपली पोरं बसली ती. आणि हा बोगदा रेल्वे.
आमची वेळ आली आहे टनलला क्रॉस करून जाण्याची. भाई वाट आहे का जायला? आहे ना? ओके, चला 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 चला
पांचाळ सर, इथून या, तिकडून रस्ता नाही, इथून यावं लागेल.
चला चला चला. बघू आता कसला आम्ही चला लागला, चला लावा कसला खतरा. अरे वा, ह्यांनी पेटवलेलं आहे इंजन मित्रांनो, ह्यांनी इंजन पेटवलेलं आहे. पातेल्याला मस्तपैकी राख वगैरे लावायचं काम सुरू आहे.
त्या दिवशीचा स्पॉट.
गुरुजी हात करा. शकता मस्तपैकी मॅगी तयार झाली. गुरु तुमचं काय मत आहे?
नंबर 1 बनलेली आहे, बागेश्रीपेक्षा भारी बनलेली आहे.
ओ आचार्य, आचार्य कसं काय?
अरे कडक.
रॉकी बाय
एक नंबर या खायला.
ठीक आहे, माझी भरा पहिले.
तर आपल्याकडे नाही चमचा, म्हणून गावठी चमचा आपण तयार केलेला आहे.
एकच मिनिट. थांब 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 आदित्य थांब.
आदित्यकडे पाठव
तर बघा हे आहे आमचा गावठी चमचा. एक एक ट्राय करू का?
फरसण राहिलं.
फरसान फरसान ते दुसरं कुठे फोडलेलं पॅकेट कुठे गेलं?
ए सागर, परसान घेते. सागर तुझ्या बॅग मध्ये आहे.
त्याला, जे खायला त्याला नको, तू जा रे.
इथं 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 नाही नाही
सागरच्या बॅग मध्ये आहे, मस्त लागतंय ते.
ही का टेस्ट लागणार राव आहे का? काय फरसान?
येत ना.
मग हे दुसरं फोड.
ते पाणी प्यायचं आहे ना.
एक नंबर, एक नंबर. डॉक्टर साहेब एक नंबर झाले.
हो सांड
आम्ही चायनीज नसल्यामुळे आणि महाराष्ट्रीयन असल्यामुळे आम्ही हातानं खात आहोत.
फरसण मॅगी टाकून खावा की सर.
गुरुला चमचा वापरायचा सवय नाही, गावठी चमचा. गुरु तुमचं मत काय चमच्याबद्दल?
जय महाराष्ट्र, आपला हात जगन्नाथ.
व्हिडिओ
बघा ऐका,
ऐका ऐका,
गगनाला पाय लावून पूर्ण आणायला गेलता.
एक नंबर कुकार.
ते म्हणले असते बाबू आले
मला खाऊ द्या रे गपचीप, मला खाऊ द्या रे. होय ते नाही बघ इकडे बा. गुरुला असल्या आयडिया सुचतात कसा की माझ्या टायमिंगला सुचतात गुरुला.
कराय का नाही त्यानं म्हणाल का नाही, मग आवाज गेला असेल काय, ते म्हणले असेल लय कुंकार
दुनियाचा इको चिकनाला कडक आहे.
फिरवा रे कॅमेरा, कॅमेरा फिरवा.
बस आमची जिरली.
पाणी आणखी मग असं
भारी झालं की नाही?
तर आमची मॅगी वगैरे बनवून खाऊन समजा झालेला आहे. आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत. सर्व परिसर आम्ही स्वच्छ समजा परिसर वगैरे स्वच्छ केलेला आहे. बाटल्या वगैरे सर्व आणल्या होत्या, सर्व पोतेमध्ये पोत दाखव, अरे पोत दाखव. अगं पोते पोते समजा बाटल्या वगैरे समजा स्वच्छता केली आहे. जर तुम्ही येत असाल तर येताना स्वच्छता ठेवा आणि समजा आणली सोबतच्या वस्तू, पाणी बॉटल असेल, काय असेल, कॅरी बॅग वगैरे सर्व सोबत घेऊन जावा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, अशा व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला चला. धाराशिव जिल्ह्यामध्ये असलं घनदाट जंगल बघा बघा. पुढचा व्ह्यू मित्रांनो असला अप्रतिम व्ह्यू आहे मित्रांनो. थांबा एक मिनिट. काय व्ह्यू आहे, what a scene भैया.